अवैधरित्या धारदार घातक लोखंडी कोयता जवळ बाळगणारा इसम ताब्यात, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे यांना गोपनीय बातमी मिळाली की इसम नामे फैज पठाण हा हातात धारदार लोखंडी कोयता घेऊन देवळाली गाव स्मशानभूमी गेटच्या समोर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कोयत्याचा धाक दाखवून दहशत माजवत आहे. सदरची बातमी लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली असता त्यांच्या सूचनेप्रमाणे सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद्र गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी अशांनी सापळा रचून फैज पठाण या शितापीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे पूर्ण नाव विचारले असता त्याने त्याचे नाव फैज निजामुद्दीन पठाण, वय वीस वर्ष, राहणार देवळाली गाव, राजवाडा, नाशिक रोड असं सांगितलं. त्यास मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाणे येथे हजर केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, जितेंद्र वजिरे, प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे.